chandsaili घाटातील भीषण अपघातानंतर माणुसकीचा दिलासा, आमदार राजेश पाडवींचे संवेदनशील पाऊल. तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात काल घडलेल्या भीषण अपघाताने संपूर्ण जिल्हा हादरलाय. अस्तंबा ऋषी यात्रा करून परत येत असताना भाविकांचा टेम्पो दरीत कोसळल्याने आठ भाविकांचा जागीच मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण नंदुरबार जिल्हा शोकमग्न झालाय. दरम्यान विदेश दौऱ्यावरून परत येत असताना आमदार राजेश पाडवी यांनी सोशल मीडियावरून भावनिक संदेश देत अपघातग्रस्त रुग्णांना धीर दिलाय आणि खासगी वैद्यकीय सेवा मोफत पुरविण्याचे आवाहन केले. आज त्या शब्दांना जागत आमदार पाडवी तळोदा येथे दाखल झाले. त्यांनी थेट मंगलश्याम हॉस्पिटलला भेट देऊन उपचार घेत असलेल्या जखमींची विचारपूस केली, त्यांच्या आप्तांना सांत्वन दिले आणि सर्व वैद्यकीय सेवा मोफत पुरविण्याची जबाबदारी घेतली. रुग्णांच्या वेदनांमध्ये आधार बनून राहिलेल्या आमदार पाडवींनी खऱ्या अर्थाने जनतेचा नेता कसा असावा हे दाखवून दिले. त्यांच्यासोबत तळोदा शहराध्यक्ष गौरव वाणी आणि जगदीश परदेशी उपस्थित होते. या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले की सत्ता म्हणजे केवळ पद नसून जनतेच्या दुःखात सहभागी होणे हेच खरी सेवा आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, जनतेच्या मनातील बातमी.